मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी nagesh gangawane. तर मित्रांनो, आपला उजवा हात घ्या आणि एकदा छातीवर ठेवा की आपल्या गावचा खरंच विकास झाला का? वावरात जायच्या पांदन वाटा सुधारल्या का? का त्याच्यातूनच अशी पॅन्ट खोसून जा लागते बेंदाडा आणि तुडवत त्या गाड्या येतात का? बैलगाडी जाते का? का मग शहरातून गावाकडे रस्ता यायचा चांगला आहे का? सुखसुविधा आहेत का गावात? आहेत का सरकारी दवाखाने? सगळा विचार करा. रस्ते गावातले चांगले आहेत का? एकदा आपल्या बायकोच्या डोळ्यात पहा आणि लेकराचं 7-8 वर्षाच्या पोराच्या डोळ्यात पहा, त्याचं भविष्य पहा आणि एकदा खरं सांगा, गावचा विकास झाला का? त्याला कारणीभूत आपण स्वतः आहोत. कारण आपली जिंदगी गेली मटणावर द्यायच्या पावभर आणि एका देशी दारूच्या चपटीवर. जर हिशोब केला तर लोक भडभड पैसे वाटतील 2000 रुपये मतानं. पैसे घ्या, पोटभर घ्या, याचे घ्या, त्याचे घ्या, त्याचे घ्या. कारण हे पैसा काय याची जहागिरी नाही, हे जनतेचाच पैसा आहे आणि जनतेलाच वाटणार आहे. तर पोटभर घ्या, ऐकी करू नका. पण यावेळेस माणूस चांगला निवडून द्या मित्रांनो. मलेच मतदान करा असं म्हणत नाही मी. मी काय तुमच्या महाराष्ट्रभर उभा नाही राहायला लागलो. मी फक्त वारा जहागीर सर्कलमध्ये उभा राहणार हो. पण सांगणं आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेले. तुम्हाला सांगतो, जेमतेम कोणत्याही जिल्हा परिषदले गावं असतात 10, 12, 13, 14. जर मतदानाची जर आपण हे केलं तर 18,000, 20,000, 15 ते 20,000 या दरम्यान मतदान असते. आपण 2,000 रुपये घेतो तर त्याचा खर्च व्हायला लागला 3 कोटी 60 लाख रुपये एका माणसाचा. मग हे तुमचे कामं करल निवडून आल्यावर का त्या 3 कोटी वसूल करल? का 3 कोटी गेलेलेच एवढेच माणूस वसूल करते का? अहो, 100 300 कोटी वसूल करते माणूस. मग कामं करा येईल का तुमच्या गावात चक्रा मारा येईल का? म्याड आहे का ते? का मनगडा शेंबूड पुसते का ते? तर तुम्हाला सांगतो, त्याच्यातनी गाड्या निस्ता 2,000 रुपये मतान जर पैसे घेतले आपण तर 3 कोटी 60 लाख रुपये खर्च येते आणि त्याचा गाड्या प्रचार हे अलग असते. तर आपण इकल्या चाललो फक्त 2,000 रुपयात 1825 दिवसासाठी. तर आपल्या हिशोबावर यायला लागला 1 रुपया 97 पैसे. म्हणजे आपण इतके लाचार हो की गल्लीतला कुत्राही आपल्यापेक्षा चांगला आहे, इमानदारीने खाते, ज्याचं काम करते त्याचंच हे करते. म्हणजे 1 रुपया, सॉरी, 1 रुपया 95 पैसे, 2 पैसे शिल्लक सांगितले मी, किती मॅड मी पण. 1 रुपया 95 पैशात आपण इकल्या चाललो 1825 दिवस, म्हणजे 5 वर्ष तरी आपण बोलू शकत नाही. ते मला ए झाला आवाज आटप, 2000 रुपये घेतलेले का तवा आपल्याला घरी नाही भाऊ. विचार करा, हजारो वर्ष झाले माझ्या गावचा स्वतःचा पांदन रस्ता नाही झाला अजून. सगळे रस्ते बोगस आहेत, तर तुमच्याच गावचे काय बोंबलाय झाले असतील. इथून सांगतो, कोण्याच गावचे अजून पांदन रस्ते झाले नाही. तर एकदा फक्त नगर परिषद निवडणुका होत्या आणि मग बाहेर पडतो ड्रोन कॅमेरे घेऊन आणि कोणत्या कोणत्या गावचे रस्ते झाले सगळे पाहणार आहे मी. भीत नाही कोणाले.
आणि तुम्ही जर 1000 रुपये मतदानानं जर पैसे घेतले तर तुम्हाला ओनली वन फक्त 0.97 पैशानं इकल्या झाले तुम्ही 1825 दिवसासाठी. मग पैसे घ्यायचेच तर कमी नाही घ्यायचे. त्याला म्हणायचं, बाब्या तुलेच मतदान करतो, पण मला कमीत कमी 1000 रुपयानं पैसे दे, आणि ते बी 1825 दिवसाचे पैसे घ्या, नाही तर मग 500 रुपयानं जरी तुम्ही पैसे घेतले, कमीत कमी जर तुम्ही 500 रुपयानं जर पैसे घेतले तर 1825 दिवसाचे पैसे होते तुमचे 9,12,500 रुपये. एवढे जर तुम्हाला कोणी पैसे देत असेल, बिंदास मतदान करा. नाही करू म्हणा आमच्या गावात तो विकास करूच नको म्हणाव. आणि मग त्याला म्हणाव 9,12,500 रुपयानं 18,000 लोकांचे पैसे दे एकदाच गावात पूर्ण सर्कलचे. काम खराब आहे मित्रांनो, सिस्टम लय हँग आहे. ते खाते, हे खाते, ते खाते. अहो साधे साधे गावगाड्यातले पुढारी आपल्याला ऐकत नाहीत हो. गाड्यानं फिरतात जुई झ सुई झ, कुठून येते एवढा पैसा? गरज आहे काळाची, नव्या चेहऱ्याची. असा माणूस निवडून द्या की ज्यानं ज्याच्या घराण्यात पण जिंदगीत पण ते ग्रामपंचायतच्या सदस्यासाठी पण त्यानं फॉर्म नव्हता भरला, असा माणूस निवडून द्या की ज्याला कुठलंच घेणं देणं नसलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, वारा जहागीर जिल्हा परिषदमधून निवडणूक लढालो मित्रांनो. माया विचार चालू आहे, बरेच जण मला येऊन भेटायला गेले की नागेश भाऊ, राम राम, बिना पक्षाची लढाई तुम्ही लढू नका, तुम्ही एखाद्या तरी पक्षाचं पद घ्या, तिकीट घ्या. तर मग इच्छा आहे मित्रांनो की मला वंचित बहुजन आघाडी जर तिकीट भेटलं तर मी 100% निवडणूक लढवणार वंचित बहुजन आघाडीवर. आणि जर नाही भेटलं तर मी अपक्ष पण लढाय तयार आहे, फक्त जनतेसाठी, मा कोणताच स्वार्थ नाही. कारण मी 2018पासून प्रश्न मांडत आले जनतेचे. मला समजते एकाही नेत्यानं आता लोक जनतेचं भलं नाही केलं, आमच्या सर्कलमधल्या तर कोणच नाही केलं. काय म्हणता? तर यावेळेस आश्वासन लय देतात हो, आश्वासनाने यायचे टरक भरेले तर टरक, आयशियर मोठमोठाले ट्रक भरेले आश्वासनाने. आश्वासन देतात, निघून जातात. एकदा माणूस निवडून आला का भाऊ की त्याला पैसाच वसूल करावं लागते. आता जर एक जनतेसाठी आवाज उचलतो म्हणतात, ते आहे ना बरेच घोटाळे करेल असतात, मग यायला जनतेसाठी आवाज उचलता येत नाही, कारण वरून प्रेशर येते, बुवा तू आता एवढे पैसे खाल्ले, असं तसं, इडी बिडी बिडी गिडी काय लागत. मला काय लागते? काहीच लागत नाही, कारण मी पैसाच खाणार नाही ना, मी करेल जनतेचे कामच. तर मित्रांनो, कोणत्या गावात सांगा मला एकदा सुसज्ज अभ्यासिका आहे का, एखादी व्यायामशाळा आहे का, सांगा ना तुम्ही मला. विकास हे झालाच नाही, विकास झाला तुमच्या गावात व्यायामशाळा आहे, सगळं काय आहे, फक्त कागदोपत्री आहे, लाईव्हमध्ये काहीच नाही भेटणार तुम्हाला. विकास ते होते फक्त स्वतःचाच. विचार करा एकदा पुन्हा. मी खंबीर हो तुमच्यासाठी खंबीर. आणि मला जर 5 आणि 10 लाख रुपयाची न उभं राहता जर ऑफर येते, मी जर ते असे फेकून देतो, मग तू चला आटप, तुझे पैसे तुझ्या घरी ठेव. विचार, म्या जर 15 लाख घेतले तर मग काय होत नाही इकडं, गाडी घोडी सगळं घेऊन एन्जॉय. जर मी जर 15 लाख जर घेऊ शकत नाही कोणाचे, तर तुम्ही 2000 कशाला घेता?
विचार करा तुम्ही एकदा, चांगला माणूस निवडून द्या. हिरोले जर मागं पडत असतील तर ते आपले राजकारणी लोक एवढी भाऊक ॲक्टिंग करतील, आल्या आल्या पाय धरतील पहिले. बाई नाही, माणूस नाही, कोणीच नाही, लहान लेकरू बी समजणार नाही, डायरेक्ट पाय. पाय धरल्यानंतर ते लढल तुमच्याजवळ, ढुळू ढुळू लढते हो, जसं त्याचं दुःख डोंगर कोसळलं त्याच्यावर, एकट्यावरच लढतील पडतील. ॲक्टिंग म्हणजे इमोशनल ड्रामा खूप भारी करतील. यायले इमोशनलमध्ये घेऊ नका, अजिबात घेऊ नका, कारण तेच त्या गरिबाचे पाय धरतील, लढतील, पडतील आणि निवडून आल्यावर त्यालेच गटजाड द्या, मागं पुढं पाहणार नाही एक टाईम. लय भारी लोक आहेत. विचार करायचा पुन्हा आपल्या पूर्वजाईपासून, आपल्या आईवडिलापासून आपणही तेच करत आलो, यायचेच घराणे मोठे होत चालले नाही का? की बुवा चला आपला माणूस आहे, आपला माणूस आहे, आपण आपला माणूस माणूस करत करत म्या बी इतक्या दिवस सहकार्य केलं ना आपला माणूस म्हणून, पण आपलाच माणूस आपली ठोकते. हे माझे डोळे उघडले, आता तुमचे पण एकदा डोळे उघडा. मले याच्यात उतरायचा दूर दूरचा संबंध नाही. आमच्या घराण्यात पण माझ्या बापानं का माझ्या आजानं का खानदानीत पण साधा ग्रामपंचायतचा सदस्याचा पण फॉर्म नाही भरला, तुम्हाला सांगतो, चुकून पण नाही. आणि माझ्या राज मले गावही कोणते ते हे बी माहीत नाही अजून, तरी पण मी यातनी उडी घ्यायला लागलो ते फक्त शेतकऱ्यासाठी. तर मी यातनी उतरायला लागलो, हीच मै लय मोठी खंत आहे की ती कितीक लोकांसंग माझी दुश्मनी होईल, काही विचार आहे का या गोष्टीचा? पण मले अंतःकरणातून लढायचं यावेळेस. मी पडो झडो काही हो, शेवटी 12 गावातून 12ही मतदान पडलं तरी भाऊचा फॉर्म मागे येणार नाही, चुकून नाही. तुमचं फक्त सहकार्य ठेवा मित्रांनो. तरुण पोरांनो, तुम्ही या लोकांच्या अजिबात नादी लागू नका, तुम्ही अभ्यास करा. बाकी निवडून आल्यावर मी पाहतो तुमच्या काय करायचं आणि काय नाही करायचं, बरं का? कारण मी आतापर्यंत जे बोललो ते मी करत आलो. दाखवा मला या लोकांचा एखादा तुम्ही मोर्चा. माझी ID check करा तुम्ही, यूट्यूब, फेसबुक, इंस्टा, जुनी ID check करा, 2018 व्हिडिओ पाहा द्या. मोबाईलात नसेल खाली जातं कॅम्प्युटरमध्ये ID टाका, पहा आमचे किती कामं केले आम्ही. काय केले या लोकांना?